महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचा आमचा मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
अगदी आझाद मैदानाच्या जवळ सीएसटी आणि महानगरपालिकेच्या जवळ सध्या आपण पोहोचलेलो आहोत. सीएसटी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल आझाद मैदान, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल आझाद मैदान या ठिकाणी आपण अ, पोहोचलो गेलेलो आहे बांधवांनो. आता सध्या सीएसटी वर पोहोचलेलो पाहायला मिळतो. मुंबईमध्ये आलेला आपल्याला पाहायला मिळतो बांधवांनो. पाटील पाटील हा जयघोष या ठिकाणी होतोय सीएसटी आझाद मैदानावर. आपण
सगळे अंदाज फेल. अंदाज ऊन वारा पावसाचा लावता येतो, मराठ्यांचा नाही. कोणी म्हणायचं गेल्या वर्षी इतकी पब्लिक येणार नाही, कोणी म्हणायचं गेल्या वर्षी इतकी येईल, कोणी म्हणायचं.